2 जून शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. नगर. गाईच्या दूध दरात पुन्हा 2 रुपये घट. उन्हामुळे पुरवठा घटूनही दर मिळेना. शेतकऱ्यांना दररोज कोट्यावधींचा फटका. नवी दिल्ली. लोकसभा निवडणुकीचे आज अंतिम टप्प्यातील मतदान. 8 राज्ये केंद्रशासित प्रदेशातील 57 मतदारसंघात लढत. सिंधुदुर्ग नगरी. अंतिम टप्प्यातही हापूसला प्रतिडझन 450 रुपये दर. जळगाव. खानदेशातील केळीसमोर अन्य राज्यांची दर स्पर्धा. नगर. नगर जिल्ह्यात कांद्याला 2800 रुपयापर्यंत दर. पुणे. कृषी आयुक्त गेडाम यांची तडकाफडकी बदली. निविष्ठा गैरव्यवहाराला विरोध केल्यामुळे बदली घडवून आणल्याची चर्चा. मुंबई. कापसाची 1.70 कोटी पाकिटे उपलब्ध. ठराविक बियांचा आग्रह नको, कृषी विभागाचे आवाहन. पुणे. मान्सून मंगळवारी तळकोकणात. महाराष्ट्रात यंदा लवकर आनंदसरी. पुणे. कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा. मान्सूनचे वेध. पूर्वमोसमी पावसाला होते पोषक हवामान. पुणे. वनसेवा स्थापत्य अभियांत्रिकीची परीक्षा 21 जुलैला. पुणे. पौष्टिक लाडू व्यावसायिक कार्यशाळा. नगर. कुकडीचे आवर्तन सुटले. नगरमधील 3 तालुक्यांना फायदा. श्रेयवादाची लढाई. नगर. नगरमध्ये मतमोजणीसाठी लागणार 6 ते 7 तास. 2 वाजेपर्यंत अंतिम निकाल हाती येण्याची शक्यता. वैष्णोदेवीच्या भक्ताला लंकेकडून जम्मूत मदत. रुग्णालयात नेऊन रुग्णांवर उपचार. जळगाव. खानदेशात धूळपेरणी नाहीच, पेरणी वाया जाण्याची भीती. महाग बियाणांमुळे शेतकरी टाळतोय जोखीम. नागपूर. नागपुरी संत्र्याचा दर्जा सुधारण्यासाठी 9 कोटी. कृषी विभागाचा पुढाकार. कृषी विद्यापीठाचे संशोधन. जिल्हा सोलापूर. शेळगावला केळी संशोधन केंद्रासाठी प्रयत्न. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे आश्वासन.
सोयाबीन प्रक्रियेतील संधी. सखत चाऱ्यासाठी संकरित नेपियर.